नहीं कर रहे क्या हमारी?
नाही, आपण सगळे गेले दोन वर्ष अतिशय प्रत्येकाने जे अथक प्रयत्न आणि परिश्रम घेतलेले आहेत त्यासाठी मी सगळ्यांचेच मनापासून आभार व्यक्त करते. मी आपल्याला एवढंच सांगेन की आपण निश्चितपणे एक चांगला लढा दिलेला आहे आणि तो लढा देत असताना जोपर्यंत आपण जिंकत नाही तोपर्यंत आपली लढाई थांबत.
स्नेहल दीदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्नेहल दीदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काय परिस्थिती निर्माण झाली ह्या बाबतीत भाष्य न करता आपण आता कुठे कमी आहोत ह्याच्यावरती आता आपण अजून बारकाईने अभ्यास करून आजपासूनच पुढच्या पाच वर्षाची लढाई लढण्यासाठी उद्यापासून आपण कामाला लागलं पाहिजे. आणि उद्याचं आव्हान कितीही मोठं असलं आणि काही असलं तरी सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आमदार या मतदारसंघातूनच गेली पाहिजे. त्यासाठी आता आपण लढायला सुरुवात करायची आहे. आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सामोरे गेलेलो आहोत या निवडणुकीला आणि मला खूप आनंद आहे की आपण कुठल्याही बाबतीत कमी पडलो नाही. आज प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येकाने अतिशय चांगली मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीचं फळ आपल्याला नक्कीच मिळणार. त्यामुळे कोणीही खचून जाऊ नका. मीही खचलेले नाही आहे, पण तुमच्या सगळ्यांसाठी हा लढा देत असताना कुठेतरी दुःख.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.